श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळे प्रोडक्ट दाखवणार आहे. ज्यांना हवे असतील, आता पहिले ऑर्डर कंप्लीट होत आले आहेत, ज्यांच्या आल्या नाही आहेत त्यांच्या या गणपतीच्या 8 दिवसात ऑर्डर येऊन जातील. मी सगळ्या लिहून घेतलेल्या आहेत आणि ज्यांच्या लिहून घेतलेल्या नाहीत, मी ऑर्डर लिहून घेतली आहे असं ज्यांना लिहिलेलं नाही त्यांनी व्हॉट्सअपला हाय करा, म्हणजे तुमचे मेसेज वरती येईल आणि तुमच्या ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचतील. नक्की हाय करा, म्हणजे माझ्या ऑर्डर लिहून घेतली आहे हा मेसेज माझा आला की समजा तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत येणार आहे. तोपर्यंत ऑर्डर येत नाही जोपर्यंत मी लिहित नाही ऑर्डर लिहून घेतली आहे. काळजी करू नका, कुणाचा एक रुपयासुद्धा बुडणार नाही. कितीही उशीर होऊ दे, तुमच्यापर्यंत तुमची वस्तू येणार. कृपया असे मेसेज करू नका. एखाद दुसराच येतो की फ्रॉड झाला, फसवणूक होतीये का आमची, पैसे देऊन फसलो का? तर आपण अशातले नाही, आपण स्वामी भक्त आहोत, त्यामुळे तुमची कधीच फसवणूक होणार नाही. 4 महिने जरी लागले तरी तुम्ही बिनधास्त राहा, एवढे लागणार नाहीत, पण लागले असतील. म्हणजे फक्त ओवी तेल हेच राहिलं आहे, बाकी बाटल्या तयार आहेत, स्टिकर यायचे बाकी आहेत म्हणून राहिलेलं आहे. तर ऑर्डर तुमच्यापर्यंत जरूर येईल, काळजी करू नका. तर आज सगळ्यात सुरुवात आधी करूया बगलामुखी पोटली. ज्यांना हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा. बगलामुखी पोटली ही सर्व दुष्ट गोष्टींचा नाश करते, त्याचप्रमाणे वाद विवाद, शत्रुनाशक आणि संकटावर विजय प्राप्त करण्यासाठी बगलामुखी पोटली खूप चांगली असते. तर ज्यांना हवं त्यांनी व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. त्यानंतर नजरदोष निवारण पोटली. नजरदोष म्हणजे इवलाय पोटली याला म्हटलं जातं. सगळ्या परिवाराला नजरेपासून वाचवण्यासाठी अचूक नजरदोष निवारण पोटली दुकान, फॅक्टरी, कॅशबॉक्स किंवा घरामध्ये तुम्ही ही स्थापित करू शकता. घराच्या आतमध्ये उजव्या हाताला बांधायची किंवा फॅक्टरी, दुकान, व्यवसायाच्या ठिकाणी आतमध्ये उजव्या दिशेला किंवा दुकानाच्या बाहेर लावली तरीही चालेल. कोणाचीही नजर तुम्हाला लागणार नाही. त्यानंतर इव्हल I Naveen डिझाईनमध्ये उपलब्ध आहे. इव्हल I याच्यामुळे तुमच्या घरात येणारा कितीही वाईट नजर घेऊन आला तरी ह्याच्यावर त्याची नजर राहते आणि ती वाईट नजर ह्याच्याकडे खेचून घेते. त्यामुळे इव्हल I नक्की मागवा. ज्यांच्या दुकानाला, घराला, गाडीला नजर लागत आहे, गाडीमध्ये सुद्धा तुम्ही हे लावू शकता. त्यामुळे ज्यांना इव्हल I हवा आहे त्यांनी अवश्य मागवा. नजरदोष मुक्तीसाठी हे खास आहे. त्यानंतर आहे हनुमान पोटली. हनुमानाची कृपा होण्यासाठी हनुमान पोटली आहे. ही तुम्ही वाहन म्हणजे वाहनात दुर्घटना होऊ नये म्हणून दुकानात, फॅक्टरीमध्ये लावू शकता हनुमान पोटली. मुख्य करून वाहनात, दुकानात आणि फॅक्टरीत लावण्यासाठी आहे हनुमान पोटली. त्यानंतर महामृत्युंजय पोटली, घरामधले आजारपण पूर्णपणे दूर होण्यासाठी, त्याचप्रमाणे रोगनाशक म्हणजे रोग दूर होण्यासाठी आहे महामृत्युंजय पोटली. तुमच्या घरामध्ये जरूर असावी, म्हणजे घरातले आजारपण नष्ट होते. सगळ्यात आपली चांगली आणि कायम चालणारी कुबेर पोटली ही तुमच्या घरातला पैसा वाढवते, धनसमृद्धी, व्यवसाय समृद्धी, व्यवसायासाठी एकदम चांगली आहे. ही सुद्धा तुम्ही मागवू शकता. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुमच्याकडचा पैसा वाढावा असं वाटत असेल तर तिजोरीत, कॅश बॉक्समध्ये आणि पर्समध्ये सुद्धा तुम्ही ही ठेवू शकता. 3 ते 4 एकदम मागवू शकता कुबेर पोटली. त्यानंतर आहे पायापडी. पायापडी वनस्पती ही सर्व सर्व कार्यसिद्धी यासाठी ही पायापडी वनस्पती आहे. ही खूप दुर्मिळ आहे. ही सर्व कार्यसिद्धीसाठी खूप चांगली आहे आणि वेदशास्त्र अनुकूल आहे, म्हणजे वेदशास्त्रात त्याचा उल्लेख आहे पायापडी वनस्पती. त्यानंतर लोबान धूप ज्यांना हवा आहे, गाईच्या शेणापासून बनवलेला लोबान धूप यामध्ये आहे. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी रोज संध्याकाळी एक लोबान धूप घरामध्ये लावा. तुमच्या घरामध्ये आर्थिक सुबत्ता, आर्थिक धनप्राप्ती आणि घरामध्ये वातावरण शांती नक्की होईल. त्यानंतर तुम्हाला पंचगव्य शेणाच्या पंती, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हा माझा आवडीची गोष्ट आहे. पंचगव्य शेणाच्या पंती रोज सकाळी आणि संध्याकाळी मी एक लावते. पौर्णिमा अमावस्येला सकाळ संध्याकाळ लावते. छोटासा होम घरामध्ये होतो. शुद्ध गाईचे तूप यामध्ये आहे. तर ज्यांना पंचगव्य शेणाच्या पंती हव्या आहेत त्यांनी अवश्य संपर्क साधावा. तुम्हाला घरपोच या ऑर्डर येतील. प्रत्येक गोष्टीला कुरिअर खर्च 60 रुपये, म्हणजे एकूण 60 रुपये कुरिअर खर्च द्यावा लागेल. अयोध्या तुपाच्या वाती, 1 तास 10 मिनिटं जळणाऱ्या अयोध्या गाईच्या शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती, यामध्ये 50 वाती आहेत. ज्यांना हवे त्यांनी व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि सगळ्या देवी देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी अयोध्या तुपाच्या वाती अवश्य घरामध्ये असाव्यात. एक वात सकाळी, एक वात संध्याकाळी आणि एक वात तुळशीपाशी दररोज लावा. काय परिणाम होतो ते मला तुम्ही नंतर सांगू शकता. श्रीयंत्र, ज्यांच्या घरामध्ये अजूनही श्रीयंत्र नाहीये त्यांनी अवश्य श्रीयंत्र मागवा. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन आहे. माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहावी, आलेला पैसा टिकावा, पैशाचा वायफळ म्हणजे अपव्यय होऊ नये म्हणून तुम्ही घरामध्ये श्रीयंत्र स्थापन करून त्यावर कुंकुम अर्चन, गुलाबाच्या पाकळ्यांचे अर्चन करू शकता. शुक्रवार आणि मंगळवार तुमच्या आर्थिक प्राप्तीमध्ये भरभराट होईल. त्यानंतर स्फटिकमाळ, ओरिजिनल स्फटिकमाळ माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सगळ्यात बेस्ट असते कमळगट्टा माळ आणि स्फटिकमाळ. स्फटिकमाळ एक नंबरला आहे.
शिवशंकरांचा म्हणजे ओम नम शिवाय आणि माता लक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा कमलात्मक मंत्र म्हणण्यासाठी स्फटिक माळ खूप उपयोगाची आहे. त्यानंतर कुबेर यंत्र सुद्धा घरामध्ये असावे. कुबेरांची मूर्ती आपण देवघरात ठेवत नाही, म्हणून कुबेर यंत्र घरामध्ये असेल तर घरामध्ये आर्थिक भरभराट उन्नती होण्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे. पारद शिवलिंग खूप जणांनी श्रावणात माझ्याकडून घेतले आहे. पारद शिवलिंग ज्यांच्याकडे नसेल त्यांनी अवश्य मागवा. पारद शिवलिंगाचे अनेक फायदे आहेत. रोगापासून मुक्ती मिळते, त्याचप्रमाणे अडकलेली कामे होतात, संकटे टळतात, कात्रेदेपरी संकटे टळतात आणि घरामध्ये सगळ्या कार्यसिद्धी होण्यास मदत होते आणि पारद शिवलिंग घरात असणे अत्यंत उत्तम आहे. अशा प्रकारे हे पारद शिवलिंग आहे, 90 ग्रॅमचं आहे. ज्यांना हवं त्यांनी लगेचच ऑर्डर करा. त्यानंतर आहे सगळ्या देवरती ज्यांना चाफा अगरबत्ती पाहिजे आहे, अगरबत्ती 6 एकदम मागवा. चाफा, केवडा, त्यानंतर केशर चंदन, ह्या 6 एकदम मागवू शकता. 7 पण आहेत. जस्मिन म्हणजे मोगरा, सुगंधी अगरबत्ती, ग्रीनरी, लव्हेंडर अगरबत्ती, जास्मिन दाखवली बाळा?
जास्मिन नाही, तो मोगरा आहे.
हा तेच की, मोगरा म्हणजे जास्मिन. आणि त्याचप्रमाणे मॅजिक रोज अगरबत्ती, आणि ते जाड पाकिट आहेत त्याच्या खाली, ते पण आहे पिशवीत आहेत असे, या बॉक्सच्या खाली आहेत बघ ते. अजून सुद्धा अगरबत्त्या आहेत, तुम्हाला दाखवते, जा ना लवकर. त्याचप्रमाणे बांबुलेस अगरबत्ती आपल्याकडे अवेलेबल आहे 2 ते 3 सुगंधामध्ये. याचे सुद्धा 6 बॉक्स किंवा 3 बॉक्स तुम्हाला मागवावे लागतील. ही बांबुलेस अगरबत्ती आहे. धूप ज्यांना हवे आहेत त्यांनी धूप मागवा. हे पण 4 ते 5 सुगंधामध्ये उपलब्ध आहेत. धूप कांडी ही 1 तास तरी राहते. खूप सुगंध याला येत नाही, पण हे ऑर्गॅनिक आहे, त्यामुळे विश्वासानं तुम्ही घेऊ शकता. कवडीचे तोरण ज्यांना हवं आहे कवडीचं तोरण अवश्य मागवा. उघडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, कवडीचे तोरण ज्यांना हवे आहे त्यांनी अवश्य मागवा. दरवाजाला लहान झाले, दोन्ही बाजूने लेस लावायची थोडीशी आणि लावायचे. माझ्या घराला हेच आहे, माता लक्ष्मीला आकर्षित करून घेणारे कवड्यांचे तोरण ज्यांच्याकडे नसेल त्यांनी अवश्य मागवा. रुद्राक्ष माळ आपल्या स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी खास ओरिजिनल रुद्राक्ष माळ, शिवशंकरांचा जप करण्यासाठी रुद्राक्ष माळ, घरामध्ये ही माळ अवश्य असावी. 5 मुखी रुद्राक्षाची ही माळ आहे, विथ सर्टिफिकेट आहे आणि एकदम ओरिजिनल आहे. त्यानंतर आहे पायराइड स्टोन. हा प्रत्येकाच्या घरात, खिशात, लॉकरमध्ये, कॅशबॉक्समध्ये असावा. हे बघा, हा आपल्याला माता लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी मनी मॅग्नेटचं काम करतो, म्हणजे पैसा तुमच्याकडे खेचून आणण्याचं काम करतो. रोज हातामध्ये घ्यायचा आणि तुमच्या इच्छा पॉझिटिव्हली बोलायच्या. पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशात ठेवायचा, हा चार्ज होतो. प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री हा गॅलरीत ठेवायचा किंवा ओपन स्पेसला वाटीमध्ये घालून ठेवायचा, हा आपोआप चार्ज होतो. आणि रोज हातात घेऊन इच्छा बोलायच्या, जितक्या इच्छा बोलाल तितक्या तुमच्या मनोकामना पूर्ण होत जातील. त्यानंतर चंदन बघा, शुद्ध चंदन. त्यानंतर आहे शुद्ध केशर चंदन, शुद्ध लाल चंदन, विभूती चंदन म्हणजे पांढरं चंदन फक्त शंकराच्या पिंडीला लावण्यासाठी. भीमसेनी कापूर एकदम ओरिजिनल, एकदम ओरिजिनल. एवढे मोठे मोठे तुकडे आहेत की तो किती ओरिजिनल आहे तुम्हाला कळत असेल. कोणत्याही ब्रँडचा नाही, फक्त ओरिजिनल आहे. हा पूर्ण ओरिजिनल आहे, याच्यातून धूर वगैरे काही येत नाही. अगदी छान शांतपणे जळतो आणि याच्या धुराचा थोडा जो येतो त्याचा त्रासही होत नाही. आता एक नवीन वस्तू तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, बगलामुखी यंत्र. ज्यांना खूप कर्ज आहे, ज्यांना शत्रू त्रास देत आहेत, ज्यांना सतत संकटे येत आहेत, दुःख ज्यांची साथच सोडत नाही, त्यांच्यासाठी हे खास बगलामुखी यंत्र. चार त्रिशूळ आणि दक्षिण पश्चिम चारी दिशेचे चार यंत्र, पूर्व आणि उत्तर अशा चारी दिशेचे चार यंत्र यामध्ये आहेत. हे थोडं कॉस्टली आहे, पण जर घेतलं तर घरातली सगळी संकटे टळून आर्थिक उन्नती होण्यास मदत होईल. ह्याचं नावच आहे बगलामुखी यंत्र. हे खूप उपयोगाचं आहे आणि हे तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता, देवघरामध्ये ठेवण्याची गरज नाही. तर बगलामुखी यंत्र ज्यांना हवं आहे त्यांनी अवश्य मागवा. तुमच्यावरची सगळी संकटे दूर होतील. रोज याला हळदी कुंकू दिवा उदबत्ती ओवाळायची बास, याच्यावर पाणी वगैरे काही घालायचं नाही, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी अवश्य मागवा. त्यानंतर अजून थोड्या अगरबत्त्या दाखवते. ह्या सर्व फ्रूटच्या अगरबत्त्या आहेत. मिक्स फ्रूट अगरबत्ती ज्यांना हवी आहे त्यांनी लगेचच मागवा. मिक्स फ्रूट अगरबत्ती खूप छान अगरबत्ती आहे आणि किंमत आहे मात्र फक्त 130 रुपये मिक्स फ्रूट अगरबत्ती. त्यानंतर विघ्नहर्ता अगरबत्ती 130 रुपये, पॉन्ड्स अगरबत्ती 130 रुपये, मधुमालिका अगरबत्ती 130 रुपये, किमान 6 मागवायच्या. गुरुमाऊली, श्री स्वामी समर्थ गुरुमाऊलींची अगरबत्ती म्हणजे आपल्या स्वामींसाठी अगरबत्ती 130 रुपये, श्रीहरी अगरबत्ती 130 रुपये. आता त्यानंतर तुम्हाला दाखवत आहे शाळीग्राम ज्यांना हवा त्यांनी अवश्य मागवा. ओरिजिनल शाळीग्राम आहे, छोटा मोठा दोन्ही साईजमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर वास्तुदोष निवारण यंत्र ज्यांना हवा आहे त्यांनी लगेचच मागवा. स्टॉक कमी आहे, पटकन मागवा. ज्यांनी पटकन मागवतील त्यांना आधी मिळेल, बाकीच्यांना थोडासा उशीर होऊ शकतो. वास्तुदोष निवारण यंत्र आता नवीन डिझाईनमध्ये आलेलं आहे. वास्तुदोष निवारण यंत्र घरामध्ये जिथे कुठे वास्तुदोष असेल तिथे पूर्ण वास्तुदोष जाईल. हॉलमध्ये समोरच्या भिंतीला लावायचे आहे. ह्याच्यावर असे चिन्ह आणि असे सिम्बॉल्स आहेत की ज्यामुळे तुमच्या घरातला वास्तुदोष नष्ट होईल, असे हे वास्तुदोष यंत्र आहे. त्याचप्रमाणे बाथरूम टॉयलेटमध्ये लावण्यासाठी बाथ यंत्र सुद्धा आपल्याकडं आहे. प्रत्येकाने बाथरूममध्ये आणि टॉयलेटमध्ये ते यंत्र जरूर लावावे, म्हणजे आपल्या घरातील, वाजवू नको, घरातील निगेटिव्हिटी संपूर्ण दूर होते. त्यानंतर बघा तुम्हाला दाखवते, तिथं एकाक्षी नारळ बघ त्या बॉक्समध्ये, त्या बॉक्समध्ये ट्रायपॉडच्या इथल्या, हे फुटलं नाही ना बॉक्स अजून, त्यातलं दे.
कुठं? नाही.
आता ब्रेसलेट, 7 चक्रा ब्रेसलेट ज्यांना हवा आहे त्यांनी अवश्य मागवा.
संपले आई, संपले.
आहे 7 चक्रा ब्रेसलेट ज्यांना हवं त्यांनी अवश्य मागवा.
हा बघ, थोडं भरलं.
हे आहे ह्याला म्हणतात ग्रीन स्टोन, कुणी जुबो कॉईन म्हणतं किंवा मी याला ग्रीन स्टोन म्हणते किंवा मी याला बरकत स्टोन म्हणते किंवा मी याला राजा स्टोन म्हणते.
Green crystal.
म्हणजेच ह्याच्यावर 3 अंक असतात, 808, 520, 741 ग्रीन क्रिस्टल.
Green crystal.
आणि हा ह्याच्यावर सिम्बॉल असतो. ह्याच्यामुळे हा फक्त खिशात ठेवा, तिजोरीत ठेवा आणि पौर्णिमेला चंद्रप्रकाशात ठेवा. हा चार्ज होतो. रोज उजव्या हातात घेऊन तुमच्या इच्छा बोला, हे नंबर बोला, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. ग्रीन क्रिस्टल सुद्धा आता अवेलेबल आहे.
माझं जेवण झालं की आले आले.
मनी मॅग्नेट ब्रेसलेट, ज्यांच्याकडे पैशाची कमतरता आहे, स्त्री पुरुष दोघंही वापरू शकता.
आणि
मनी मॅग्नेट ब्रेसलेट ज्यांना हवं त्यांनी अवश्य मागवा. ओरिजिनल आहे, सिद्ध करून तुमच्यापर्यंत पोहोचेल. मनी मॅग्नेट ब्रेसलेट, पैसा आपल्याकडे खेचून घेण्यासाठीचे ब्रेसलेट. हेल्थ ब्रेसलेट, ज्यांची हेल्थ सतत बिघडते त्यांच्यासाठी आहे हे हेल्थ ब्रेसलेट. तुम्हाला एक ओपन करून दाखवते. हे आहे हेल्थ ब्रेसलेट, ज्यांना हवं त्यांनी अवश्य मागवा. स्क्रीनशॉट काढून घ्या म्हणजे तुम्हाला मागवता येईल. वारंवार मुलांची तब्येत बिघडत असेल, मोठ्यांची तब्येत बिघडत असेल त्यांनी हेल्थ ब्रेसलेट अवश्य मागवा. त्यानंतर आहे हे लव ब्रेसलेट, ज्यांच्या प्रेमामध्ये पती पत्नी किंवा तुम्ही मित्रमैत्रीण असाल, हे या ब्रेसलेटमुळे आपापसातले प्रेम वाढते. ज्यांना हवं त्यांनी अवश्य मागवा. त्यानंतर रोज ब्रेसलेट, पती पत्नीच्या प्रेमामध्ये दुरावा झाला असेल तर अवश्य मागवू शकता रोज ब्रेसलेट. त्यानंतर सेवन चक्रा ब्रेसलेट, हे तुमच्या आयुष्यामध्ये तुमचे सेवन चक्रा म्हणजे आपल्या मूलाधार चक्र वगैरे जी सगळी सेवन चक्र असतात ती सगळी जागृत ॲक्टिवेट करून तुम्हाला कॉन्फिडन्स आणण्याचं काम सेवन चक्रा ब्रेसलेट करतो. त्यानंतर बघा करेज ब्रेसलेट, म्हणजे तुमच्या अंगात मुलांच्या अंगामध्ये प्रत्येक गोष्टीचं धाडस यावं म्हणून करेज ब्रेसलेट खास तुमच्या मुलांसाठी आहे. त्यानंतर आहे PCOD bracelet, ज्या महिलांना PCODचा त्रास आहे त्यांनी अवश्य मागवावे PCOD bracelet. त्यानंतरचं आहे हकीक ब्रेसलेट, ज्यांना हवा आहे हकीक सुलेमानी ब्रेसलेट त्यांनी अवश्य मागवा. त्यानंतर आहे हे जे आहे ते ऑल ओव्हर म्हणजे सगळ्याच गोष्टींना चालणारं हे ब्रेसलेट आहे. कशासाठी पण तुम्ही वापरू शकता. तुमचं जे काम असेल फक्त याला रोज टच करायचा आणि तुमच्या इच्छा बोलून दाखवायच्या, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. लास्ट आणि खूप सुंदर अशी गोष्ट म्हणजे एकाक्षी नारळ. एकाक्षी नारळ ज्याला फक्त एकच डोळा असतो असा एकाक्षी नारळ, म्हणजे एकूण नारळाला 3 डोळे असतात पण ह्याला फक्त 2 आहेत, म्हणजे हा एकाक्षी नारळ. हे बघा इथे याचा डोळा दिसतोय तुम्हाला. हा एकाक्षी नारळ घरामध्ये लाल पोटलीत बांधून शुक्रवारी लाल कपड्यामध्ये याची पूजा करायची, हळदी कुंकू अक्षता फुले वाहून त्याची एक पोटली तयार करायची आणि घरामध्ये बांधायची किंवा कॅशबॉक्स तिजोरीत आणि कपाटात तुम्ही ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये धनाचा ओघ वाढेल. खूप दुर्मिळ गोष्ट आहे एकाक्षी नारळ. आता ह्या सगळ्या गोष्टी मी ऑफरमध्ये ठेवल्या आहेत, 100-100 रुपये सगळ्या मागं कमी करणार आहे. तुम्ही नक्की मागवा, मागवून बघा आणि मग मला सांगा. त्याचप्रमाणे ज्यांना 7 मुखी रुद्राक्ष, 5 मुखी रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष पाहिजे आहे त्यांच्यासाठी तोही अवेलेबल आहे. फिरोजाची अंगठी, राशीप्रमाणे रत्न आणि फिरोजाचे ब्रेसलेट, फिरोजाचे पेंडंट हे सुद्धा उपलब्ध आहेत. फिरोजा हा आपल्या आयुष्यात भरपूर प्रगती करण्याचे काम करतो. पेंडंट किंवा अंगठी तुम्हाला हवी असेल किंवा नुसता स्टोन हवा असेल लहान साईजमध्ये तरीही आता उपलब्ध आहे. ज्यांना हवे त्यांनी लगेचच ऑर्डर करा. ज्या वस्तू हव्या आहेत तुम्ही खालील नंबरवर गुगल पे करून मला किमती विचारून त्याच्या बुक करू शकता आणि तुम्ही घेऊ शकता. आत्ताच्या व्हिडिओमध्ये भरपूर सगळं दाखवलं. ज्यांना जे हवं त्यांनी ते मागवा, गुगल पे करा, स्क्रीनशॉट पाठवा, पत्ता पिनकोड सहित पाठवा. ऑर्डर यायला किमान 2 ते 3 आठवडे लागतील हे लक्षात घ्या, घाई करू नका. श्री स्वामी समर्थ.